जी हुजूर जी. आमची अवलाद जी हुजूर करणारी नाही. आमची अवलाद स्वाभिमानी अवलाद आहे. तुमच्या पुढे जी हुजूर करणार नाही. आजपर्यंत केला नाही आणि उद्या बी कवाच करणार नाही. भले राजकारणात बाजूला जाऊन, परंतु पंकुताई तुम्ही जसं यायला पाहिजे होतं तुम्ही आला नाही, चुकलात. याचं उत्तर द्या. काय असेल देऊ वाटलं तर द्या, नाही तर अपेक्षा बी नाही. नाहीच भेटायला आला तर अपेक्षा काय तुमच्याकडून? किमान तुमच्याकडून अपेक्षा होती पण ते नाही. तीनशे टिप्पर वाळूचे, चारशे पाचशे टिप्पर फुकाट राखेचे. मी माहिती घेतली, राख कस काय उचले ते? ते म्हणले डायरेक्ट पिस्तूल घेऊन येतो. अधिकारी म्हणतो इथं राख भरू नका, गोली मार. ढिसक्याव, अशा प्रकारची भाषा, ढिसक्यावची भाषा त्या ठिकाणी होती. काय करीन चार लोक, काय करतील? पन्नास एक लोक जर बंगाट होऊन पिस्तूल हे घेऊन, ए राख म्हणजे आमचीच आहे. एक रुपया थर्मलला न भरता दोन हजार दोन सालापासून अव्याहतपणे पाचशे ट्रक फुकट चालल्यात. त्याचं उत्तर काय? मग पंकुताई चौदा ते एकोणीस तुम्ही होत्या, तुम्ही का बंद केल्या नाही? त्याचं कारण आहे की हे धनुभाऊंचं घर वर आहे, पंकुताईंचं घर खाली. खाली हे सकाळी चहाला असतात आणि दुपारच्या नाश्त्याला वर असतात. आणि धनुभाऊ, पंकुताई धनुभाईंनी तुमचं सगळंच काढून घेतलेलं, तुम्हाला मेळच नाही लागला. सगळे झंटा फंटा ॲटम उधर है. हा सगळा झंटा फंटा ॲटम कोण सांभाळीत होता? आका. त्याला नाव घेत हे आणि तुम्ही आमदारकी सुद्धा मी नाही म्हणलं, पंकजा ताई म्हणल्यात भाड्याने दिली, म्हणजे मंत्रीपद. मी तर आत्ता म्हणतोय, त्या स्वतः म्हणल्यात, भगवान भक्ती गडावर स्वतः म्हणल्यात भाड्याने दिलंय म्हणले मंत्रीपद. यांनी नुसतं डीपीडीसीच भाड्याने नाही दिली, पालकमंत्रीपदच भाड्याने नाही दिलं, राज्याचं हे कोणतं कृषी खातं सुद्धा भाड्याने दिलं. मग आता चुकीच्या माणसाच्या हातात भाड्याने दिल्यावर हे आपला ऊस तोडीशी संबंध आहे, ते याच काय घ्यायचं म्हणते, ऊस तोडायचं. हार्वेस्टर, त्या हार्वेस्टरला चार लाखाची सबसिडी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची, चाळीस लाखाची चार हजार चालव. आयला आजकाल आमचं बी कवा बाबा टाकल्यावरच होत. आणि त्यातल्या त्यात दादा असल्यामुळे थोडं प्रेशर आलंय. मी आजपर्यंत कोणाचंच प्रेशर नाही ठेवलं, पण ओलीसच प्रेशर येत. हे घेणार का कुठं माग काय बघतो. माझं म्हणणं आहे चाळीस लाखापैकी नऊ लाख वाल्मिक कराडच्या घरी गेल्याशिवाय फाईल मंजूर होत नव्हती. खरं आहे का खोट? काहीतरी ऊस तोडे हात असते, वर हात करू ना, दाखवा ना. ही करुण कहाणी आमच्या Beed जिल्ह्याची. करुण करुणा कहाणी नाही म्हणत, करुणा कहाणी तर वेगळीच आहे. मी फक्त करुण कहाणी म्हणतोय, करुण कहाणी. करुणा कहाणी तर रोज माझी माय माऊली, ती पहिली बायको आहे, पहिली बायको असून सुद्धा तिचं लय हाल चाललेत रे. त्यामुळं मला अधिकच काही बोलायचं नाही. भाऊ, तुम्ही जे बोलतात ना तर चुकीचं. राख राखेमुळं दमा त्वचेचे आजार व्हायला लागले परळी तालुक्यातल्या लोकांना. कोणी काय बोलत नाही. वाळू बिंदल आणि दहीफळे नावाचा एक कोणीतरी पी I शिरसाळ्याला. शिर खरं आहे का खोटं एवढं सांगा. शिरसाळ्याचं कार्य, शिरसाळ्याचा दहीफळे पक्षाचं कार्यालय असल्यासारखा वागतो. प्रकाश दादा, तुमचा पक्ष फार मोठा हो असा तुझाच पक्ष आहे बाबा, माझा नाही ना, महबूब भाईचा नाही, मोहनचा नाही, तुझाच पक्ष आहे. असं वाढवा पक्ष, दहीफळे सारखे आणा पक्ष वाढवा. अरे अख्ख्या तीनशे ट्रक दहीफळेच्या मार्गदर्शनाखाली, पाचशे ट्रक दहीफळेच्या मार्गात. इलेक्शन मध्ये कोणी काय बोललो, चुप बैठो नाही तर कोण कटूंगा खबर. दहीफळेच पिस्तोल लावतो. अरे काय तरा, काय अवस्था, कोणीकडे नेली. आणि तुम्ही गायरान जमीन शिरसाळ्याची अख्खीच्या अख्खी ढापली. अरे चौदाशे एकर का हेक्टर जमीन होती, सगळेच्या सगळी ढापली. आणि मार्केट कमिटीला आहेत ना, येत असते ना शिरसाळ्याचे कोणीतरी, अरे उठून उभा राहा ना, मर्द असला तर उभं राहा, गणपत पाटलाचा मावस भाऊ असला तर उभं राहू नको.
तर यांनी चौदाशे एकर गायरान जमीन हल्ली. सगळे Walmik Karad आणि धनंजय मुंडेंचे बगल बच्चे यांनी जमीन हल्ली आणि कोण सोडलाय? अरे तुम्ही ओबीसी ओबीसी मानता, तिथं बंजारा समाजाचे लोक होते, बंजारा समाजाची स्मशानभूमी सुद्धा इकडच घेतली. एवढी आजो इलेक्शन आले की एवढी आजो, इलेक्शन संपलं की बाजाजो. बंजाऱ्यांची अर्धी स्मशानभूमी तुम्ही घेतली, बंजारा समाजाचं उठून लावलं, पारधी समाजाचं तुम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या गप्पा मारता. अरे या देशामध्ये, या राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार चालतो, आम्ही सुद्धा मानतो, चालतो. त्या फुले बस करू का? फुले शाहू पारधी समाजाची घरं बुलडोजरनी तोडली. अजून बडे मिलिटरी मॅन बडे, हा तर वंजारी समाजाचा आहे ना, तुमच्या स्वतःच्या समाजाचा. त्याच्या मुलाची ग्रामपंचायतला नोंद असून बडेला सुद्धा हाकलून लावलं. बडे भागो, ते म्हणतात मी मिलिटरी मॅन आहे, मिलिटरी मॅन आहे. अरे मिलिटरी मॅनाबद्दल स्वाभिमान असावा लागतो.